जत, जि.सांगली येथील भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय डॉ.रविंद्र आरळी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. जत, जि.सांगली येथील भाजपचे ज्येष्ठ नेते व वैद्यकीय क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व माननीय डॉ.रविंद्र आरळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आरोग्य शिबिर घेण्यात आले. या आरोग्य शिबिरास जतचे प्रांताधिकारी माननीय अजयकुमार नष्टे, ग्राहक पंचायतीचे डॉक्टर विद्याधर किट्टर, BMS medical कॉलेजचे डॉक्टर जिरंगलीकर, डॉक्टर खोत, डॉक्टर भोसले यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आरोग्य शिबिर संपन्न झाले.
सरांचे पेशंट असणाऱ्या चार पिढ्या म्हणजे पिढ्यान पिढ्यांचे फॅन सरांचे जतमध्ये आहेत आणि या सगळ्यांना सरांकडून अनेक वेळेला आरोग्यासाठी योग्य ते मार्गदर्शन, चिकित्सा, सल्ला, उपचार, सगळ्यात महत्त्वाचं पाठीवरची होशील बरी मी आहे की ही एक थाप ही कायमच सगळ्यांना अत्यंत आनंदाची राहिलेली आहे. तर या कार्यक्रमाकरता उपस्थित असणाऱ्या सर्व आमच्या मान्यवरांना सर्व
वर्षी आम्ही सर्व शाळा विद्यालयातील विद्यार्थ्यांचं मोफत आरोग्य आम्ही चेक केलं. त्यांच्यामध्ये हिमोग्लोबिन चेक केलं, ब्लड शुगर चेक केलं, डोळ्याची तपासणी केली आणि आम्हाला पण आश्चर्य वाटलं की अनेक मुलांना चष्म्याचे नंबर निघाले, अनेक मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार निघाले, अनेक मुलींना हिमोग्लोबिन प्रचंड कमी प्रमाणात लक्षात आलं. तर अशा लोकांना प्रबोधन करून काय खाल्लं पाहिजे, काय नाही ह्याची सविस्तर आम्ही त्यांना एक लेक्चर दिलं की बाबा तुम्ही काय खाल्लं पाहिजे तर तुमचं हिमोग्लोबिन वाढेल, तुम्ही काय पद्धतीनं राहिलं तर तुमचं शरीर चांगलं राहील. आरोग्य शिबिरामध्ये अर्थात सगळ्याच गोष्टी पूर्णतः 100% आपण नीट करू असा हा हेतू नसतो. आरोग्य शिबिर म्हणजे हा जो महोत्सव असतो आरोग्याचा, आम्ही ज्या पद्धतीनं करत आलेलो आहे याच्यामध्ये अनेक स्त्रियांचं लक्षात आलं की आम्हाला सहज चेकअप केल्यानंतर सुद्धा गर्भाशयाचा कॅन्सर निघालेला आहे, सहज चेकअप केल्यानंतर सुद्धा HB कमी निघालेला आहे, सहज चेकअप केल्यानंतर सुद्धा हृदयाचा दोष निघालेला आहे. ब्लड शुगर चेक केल्यानंतर लक्षात आलं की ह्यांना शुगर झालेला आहे, त्यांना कधीच काय त्रास नव्हता. काही ज्येष्ठ नागरिकांची तपासणी केली, असं लक्षात आलं कधी त्यांना ब्लड प्रेशर आहे माहीत नव्हतं, तर त्यांना लक्षात आणून दिले की आता तुम्हाला ब्लड प्रेशर आहे आणि मग त्यांची योग्य ट्रीटमेंट, योग्य पद्धतीचं त्यांना सल्ला या आम्ही आरोग्य शिबिरामध्ये देत गेलो. गेले साहेब 1 जानेवारीपासून हा आम्ही महोत्सव आरोग्याबाबतीतला चालू ठेवलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही काल मॅरेथॉन स्पर्धा घेतल्या.
उद्या ब्लड डोनेशन कॅम्प आहे. आज आरोग्य हे भगिनी निवेदनातील मुली आहेत, त्या मुलींची सर्व तपासणी वेगवेगळ्या शाळे कॉलेजची जशी झाली तशी त्या पद्धतीनं सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंटची रोजचे आमचे हे शिबिर हे कार्यक्रम चालू आहेत. विशेषतः मला खास करून नमूद करावंसं वाटतं की अशा कार्यक्रमाला वेळ काढून आपले प्रांत साहेब या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावर असलेले आमच्या BMS कॉलेजचे principal Bhosale sir, vice principal Khot sir, director Jirankaligikar sir, उपस्थित सर्व मनोहर कोकळे सर मुद्दामहून स्वतःहून इथं येऊन ते मास्टर ऑफ सेरेमनीची धुरा सांभाळत आहेत. असे कुणालाही इन्व्हिटेशन नाही, कुणालाही स्वतः बोलवलेलं नाही, अशा पद्धतीचे गेले 8-9 दिवस हे कार्यक्रम होत आहेत. मी मनापासून धन्यवाद देतो. आमची सगळी जी टीम आहे ती या टीम मधल्या मंडळींनी खूप कष्ट करून हे सगळे कार्यक्रम हे तन मन धनाने पूर्ण केलेले आहेत. याच्यामध्ये मी एकही पैसा दिलेला नाही, मी वेळ दिलेला नाही, मी फक्त जाऊन भाषण करणं एवढंच केलेलं आहे.
मंडळींना यासाठी धन्यवाद द्यायचा की जतमध्ये हा माझा दुसरा कार्यक्रम आहे आणि हे दोन्ही कार्यक्रम मी आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून होणाऱ्या कार्यक्रमालाच उपस्थित राहिलेलो आहे. हा पूर्वी या अगोदर आपण ओथ सेरेमनीलाही मला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रण दिलं होतं आणि आजचा हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम. खरं तर आपण अनेक वेळा अनेक व्यक्तींचं व्यक्तिमत्व वाचतो, ऐकतो, बोलतो आपण त्यांच्याविषयी, परंतु आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो हा विचार आपण नेहमी आपल्या मनामध्ये रुजवतो आणि असाच हे काम आपले डॉक्टर आरळी इथे करताना दिसत आहे. वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी काल मॅरेथॉन स्पर्धा झाली, आज आरोग्य शिबिर आहे, ब्लड डोनेशन कॅम्प आहे. आपण जे समाज उपयोगी म्हणतो, ज्याच्यामधून समाजाला काहीतरी फायदा होतो, असे सर्व हे उपक्रम राबवत असताना त्यामध्ये एक आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतो हा एक भाव त्याच्यामध्ये मला दिसून येतो. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून डॉक्टर आपल्या सर्व या जतच्या नागरिकांची सेवा करायला मिळते आणि आपण ती सेवा मनोभावे करताय हे यातून दिसून येत आहे. खरं तर आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टरांनी सांगितलं की पूर्ण तपासणी त्याच्यामध्ये होत नाही, परंतु प्राथमिकदृष्ट्या जे काही आपल्याला समस्या असतील त्याचा प्राथमिक निदान करण्याचं काम हे आरोग्य शिबिरामध्ये होत असतं. आणि आपण या सर्व आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्व लोक इथं उपस्थित असलेले सर्वांनी आपण त्याचा लाभ घ्यावा. खरं तर वेळेची कमी आहे आणि मला पुढे जायचं असल्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. आपल्या सर्वांच्या या सगळ्या जे समाजोपयोगी काम करताय त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.